नमस्कार मंडळी, आज आपण महाराष्ट्र राज्यामधले मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी दोन हजार चोवीसमध्ये जुलै दोन हजार चोवीसमध्ये सगळ्यात चर्चेत राहिलेली जी योजना होती तर त्याच्याविषयीची संपूर्ण माहिती देणारा व्हिडिओ मी घेऊन आलेले आहे. तर आज सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी त्याच्या संदर्भातली जे नवीन निकष आलेले आहेत त्याची संपूर्ण माहिती, त्याच्यासोबतच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दोन हजार चोवीस जे आहे तर त्याच्यामध्ये आता आपल्याला नवीन जे निकष आहेत तर ते कसे लागू असणार आहेत, ज्यांना नवीन अर्ज करायचे आहेत ते अर्ज कसं करू शकतात, कोण पात्र आहेत आणि कोण अपात्र आहेत याच्याविषयीची माहिती देणारा आजचा हा व्हिडिओ असणार आहे. तर जुलै दोन हजार चोवीसमध्ये जे महाविकास आघाडीचं सरकार होतं तर महायुतीचं, तर त्यांनी महाराष्ट्र राज्यामधले एक नवी योजना आणली होती, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. जुलै दोन हजार चोवीसमध्ये ही योजना महाराष्ट्र राज्यामध्ये लागू करण्यात आली होती आणि त्याच्यासाठी महाराष्ट्रामध्ये भरपूर अशी चर्चा झालेली ही योजना आहे. तर त्याच्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी सुरू करण्यात आली होती त्याच्यामध्ये महिलांना महिन्याला पंधराशे रुपये देण्याचं जे सांगण्यात आलं होतं, तर त्यानुसार जे आहे तर त्याच्यामध्ये निकष जे होते तर ते लावण्यात आले होते की त्या महिला ज्या आहेत ना मग त्याच्यासाठी कोण कोण अर्ज करू शकत होतं, तर त्याच्यामध्ये मा माझी लाडकी बहीण योजना जी आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याच्यामध्ये वयाची जी अट लावली होती ती अठरा ते साठ वयोमधल्या सर्व महिला ज्या आहेत ना त्या इथं अर्ज करू शकत होत्या. त्याच्यासोबतच याच्यामध्ये विधवा, विवाहित, अविवाहित, निराधार महिला याच्यासाठी अर्ज करण्यासाठी पात्र होत्या. हे अर्ज करण्यासाठी तुम्हाला सेतू सुविधा केंद्र उपलब्ध करून देण्यात आले होते. त्याच्यासोबतच तुम्हाला जे ऑनलाईन पोर्टल होतं महाराष्ट्र शासनाचं तर ते ओपन करून देण्यात आलं होतं. त्याच्यासोबत तुम्हाला ऑनलाईन आणि त्याच्यासोबत तुम्ही अंगणवाडी सेविका यांच्याकडे पण अर्ज करू शकत होते, असे त्यांना तुम्हाला जे ऑप्शन होते अर्ज करण्यासाठीचे ते देण्यात आले होते. याच्यासाठी तुम्हाला डॉक्युमेंट काय लागत होते तर रहिवासी प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक होतं, महिलांचे आधार कार्ड जे आहे ते आवश्यक होतं, त्याच्यासोबतच तुमचं राशन कार्ड तुम्हाला लागणार होतं आणि याच्यासोबत तुमचे दोन पासपोर्ट साईजचे फोटो तुम्हाला अर्ज करण्याच्या वेळी लागणार होते. तर त्या निकषाच्या आधारावर ज्या महिलांनी अर्ज केले होते तर त्या महिलांच्या खात्यामध्ये ना तर जुलै आणि ऑगस्ट या महिन्याचं जे पहिले प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये असे दोन महिन्याचे मिळून जुलै महिन्यामध्येच दोन महिन्याचे असे मिळून ते तीन हजार रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले होते. आणि ह्या महिला योजनेचा जो पहिला लाभ होता ना ते महिलांच्या खात्यामध्ये महिला सक्षम आणि सुदृढ बनाव्या आणि महिला म्हणजे आर्थिकदृष्ट्या सक्षम बनाव्या या योजनेचा हेतू होता सरकारचा आणि या योजनेचा हेतू धरूनच ही योजना सुरू करण्यात आली होती.
त्यानंतर जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे तीन हजार रुपये पडल्यानंतर पुढे लगेच सप्टेंबर महिन्याचे पण तीन हजार रुपये जे आहे सॉरी पंधराशे रुपये म्हणजे एक हजार पाचशे रुपये महिलांच्या खात्यावर जे आहेत ना तर ते पडले. आणि सगळ्या महिलांची जे आहे ना येणाऱ्या सण म्हणजे सणांचा जो पिरियड होता की दिवाळी दसऱ्याचा जो सीझन होता त्याच्या पहिले सप्टेंबर महिन्यामध्ये तुमचे पैसे जे होते ना तर ते आले होते. आणि जुलै ऑगस्टमध्ये तुमचे रक्षाबंधनचे पैसे जे होते ना ते महिलांच्या खात्यामध्ये आले होते. ज्या महिलांनी याच्यासाठी अर्ज केला होता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी तर त्यांच्या खात्यामध्ये ते पैसे आले होते. त्यानंतर ऑक्टोबर महिन्याच्या महिन्यात ज्या महिलांना दिवाळीनिमित्त जे भाऊबीज म्हणून ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे असे दोन महिन्याचे मिळून तीन हजार रुपये जे आहेत ना ते महिलांच्या खात्यामध्ये टाकण्यात आले होते. आणि सगळ्यांची दिवाळी जे सगळ्या महिलांची दिवाळी जी आहे ना तर ती गोड आणि आनंदात करण्याचा सरकारने प्रयत्न केला होता. परंतु आता डिसेंबर महिन्यामध्ये काय झालं की महाराष्ट्र राज्यामध्ये इलेक्शन झाले. नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये जे आचारसंहिता आणि विधानसभेचे जे निवडणुकाचा कार्यकाल होता त्याच्यामध्ये आचारसंहिता लागली आणि त्याच्यानंतर जे आहे ना ते मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी होती ना तर त्याच्यामध्ये निवडणूक काळामध्ये सरकारने जी घोषणा केली होती की महिलांना पंधराशे ऐवजी आता दोन हजार शंभर म्हणजे एकवीसशे रुपये दिले जाणार आहेत. आणि ते एकवीसशे रुपये आता कुठल्या महिलांना भेटणार आहेत आणि त्याच्यासाठी आता येणारा जो सरकार आहे म्हणजे आता विधानसभेच्या निवडणुकीनंतर जे नवीन सरकार स्थापन होईल आणि त्यांच्या कार्य कार्यकालामध्ये म्हणजे आता येणाऱ्या सरकार जो आहे आता ला जे नवीन सरकार स्थापन झालेलं आहे तर त्यांच्या येणाऱ्या महिलांना किती लाभ दिला जाणार आहे आणि त्याच्यासाठी आता नवीन निकष काय लावण्यात आलेले आहेत तर त्याची माहिती देणारा आजचा हा व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्याच्या आधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक जरूर करा, म्हणजे तुम्हाला सर्व प्रकारची माहितीचे व्हिडिओ तुम्हाला आजच्या आपल्या चॅनलवरनं पाहता येतील. तर याच्यासाठी पहिला निकष जे असणार आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा, तर त्याच्यासाठी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न जे आहे ना तर ते अडीच लाखापेक्षा कमी असणाऱ्या महिलाच याच्यासाठी पात्र असणार आहेत. आणि आता येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला ज्या महिलांना याचा लाभ घ्यायचा आहे त्यांना त्याच्या संदर्भातले डॉक्युमेंट जे आहेत वार्षिक उत्पन्न जे आहे अडीच लाखाच्या आतलं तर ते कागद तुम्हाला सादर करावे लागणार आहेत. त्यानंतर एका कुटुंबामधल्या जे दोनच महिला ज्या आहेत ना ते याच्यासाठी लाभार्थी असणार आहेत, म्हणजे दोनच एका कुटुंबामधल्या फक्त दोनच महिला याच्यासाठी लाभ घेऊ शकतात. त्यानंतर निवृत्ती वेतन घेणाऱ्या किंवा चार चाकी वाहन असणाऱ्या अर्जदारांच्या कागदपत्राची अतिरिक्त छाननी होणार आहे. म्हणजे जे ज्या कुटुंबामध्ये निवृत्ती वेतन म्हणजे जे असतं पेन्शन वगैरे येतं किंवा मग ज्या कुटुंबामध्ये चारचाकी वाहन येतं त्या कुटुंबातल्या महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाहीये. अशा प्रकारचा हा निकष लावण्यात आला. निकष क्रमांक चार जे आहे तर ज्या महिलांच्या नावावरती पाच एकरपेक्षा जास्त शेती आहे तर त्या महिला पण याच्यासाठी पात्र असणार आहेत, म्हणजे त्या महिलांना पण याचा लाभ घेता येणार नाही. तर लाभार्थी महिला ज्या आहेत त्या महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असणं आवश्यक आहे. मग ते विवाहित असो, विधवा असो, घटस्फोटित आहे असो किंवा निराधार असो, परंतु त्या महाराष्ट्र राज्यातले रहिवासी असणं आवश्यक आहे. वयाची अट जी होती तर ती अठरा ते साठ अशीच ठेवण्यात आलेली आहे. कागदपत्र जे आहेत तुम्हाला अर्ज करण्यासाठी लागणार होतं आधार कार्ड, रेशन कार्ड, दोन पासपोर्ट साईजचे फोटो, रहिवासी प्रमाणपत्र, जन्माचा दाखला किंवा म्हणजे जन्माचा दाखला किंवा रहिवासी प्रमाणपत्र, वार्षिक उत्पन्नाचं जे प्रमाणपत्र आहे ते लागणार आहे. पिवळे किंवा केसरी राशन कार्ड जर तुमच्याकडे असेल तर त्या कुटुंबातल्या महिलांना उत्पन्नाची जी अट आहे ना त्याच्यातून सूट दिली जाणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. त्याच्यासोबतच अपात्र कोण असणार आहे तर अपात्र जे अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असणाऱ्या कुटुंबातल्या ज्या महिला आहेत त्या योजनेसाठी अपात्र असणार आहेत. त्याच्यासोबतच टॅक्स भरणारे म्हणजे इन्कम टॅक्स भरणारे जे कुटुंब आहेत त्या कुटुंबातल्या ज्या महिला आहेत त्या पण या योजनेसाठी अपात्र असणार आहेत. किंवा त्यांच्या घरातले जर सदस्य सरकारी नोकरीमध्ये असतील तर त्या कुटुंबातले पण महिला या योजनेसाठी अपात्र असणार आहेत. त्यानंतर चारचाकी वाहन असणाऱ्या कुटुंबातल्या महिला पण यासाठी अपात्र असणार आहेत. तर अशा प्रकारे माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे तर त्याच्या आता येणाऱ्या काळात म्हणजे डिसेंबर दोन हजार चोवीसच्या नंतर जे निकष लावण्यात आलेले आहेत तर त्याच्यानुसार येणाऱ्या काळामध्ये लवकरच तुम्हाला एकवीसशे रुपयाचा हप्ता पडतो की दीड हजाराचा हप्ता पडतो हे आता आपल्याला येणाऱ्या काळातच पाहायला मिळणार आहे. तर ही होती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातली माहिती. तर तुम्हाला ही संपूर्ण माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला काही शंका असतील, काही विचारायचं असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप.